हॅलो गाईज, मी शीला पवार पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the young lady fitness point. आणि आज आहे सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस, हरतालिका तृतीया. तर आज सर्वांचा उपवास आणि मी आज चालले माझ्या गावी खेराडे वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आणि गणेश चतुर्थीनिमित्त आम्ही सगळे, माझे हजबंड, मी, चिक्कू आणि माझा फ्रेंड जीवन आणि एक माझा भाऊ पण येणार आहे. तर आम्ही असं सगळे मिळून चाललो आहे आज गावी गणपतीला. स्टेट. तर आम्ही थांबलो इथं सी एन जी भरायला, सी एन जी गॅस. आणि आमचा प्रवास स्टार्ट झाला आहे. आम्ही रबाळे पोचलो. रबाळे आत्ता वाजले तर रात्रीचे दहा नऊ झाले. आम्हाला निघायचं होतं ॲक्च्युली सहा वाजता, पण आम्हाला लेट झालं. तर माझे हजबंड लेट आले ऑफिसवरून, सो आम्ही लेट झालो. तर आता पोचायला आम्हाला तीन वाजता पोचायचं, तीन साडेतीनपर्यंत. आता आम्हाला माहीत नाही आता किती वाजतील पोचता पोचता. तुम्ही बघू शकता आमचा प्रवास कसा होतोय. आणि उद्या आमच्या घरी गणपती येणार आहेत, तर गणपती चतुर्थी ज गणेश स्थापना पण बघू शकता तुम्ही कशी होते. मी तुम्हाला सगळं दाखवेन गणेश. आणि सगळं बघितल्यानंतर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका.
गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा
इथे खूपच ट्रॅफिक जॅम आहे.
ग. अशा चिक माळेला हिऱ्याचे आठ आठ पदर ग, अशा चिक माळेला हिऱ्याचे आठ आठ पदर ग, अशी तीस तोळ्याची माळ गणपतीला घातली ग, तीस तोळ्याची माळ गणपतीला घातली ग.
तू इथे चहाशिवाय दुसरं काय नाही, बाहेर नको विचारू. फक्त चहाच आहे तिथे.
आज आहे आमच्या सुधाकर पवारांचा बड्डे.
बड्डेला या सगळे.
मिसळ, वडा सांबार, पुरी भाजी. पाटीलची बोल.
ह्याला फक्त खायलाच लागतं.
वडा सांबार. पाठदिशी घे, पाठदिशी घे. हे मिसळच घे, मिसळ.
मग हाय कर. जस्ट पोचलो आम्ही. Let's see कसे. आत्ता आम्ही पोचलो घरी. तर तुम्ही बघू शकता आमचं घर. आत्ता काय काय चालू आहे हे बाई, हे आमचं, हे माझं घर आहे सासरचं. आत्ता ॲक्च्युली इथं पसारा पडला आहे का तर इथं काम चालू आहे, घराचंच काम चालू होतं थोडंसं. नवीन शेड वगैरे टाकून घेतले. अजून बांधकाम अर्धच राहिले थोडंसं. इकडे ओपन प्लेस होता, ते इथे एक रूम बांधले मोठा. काम चालू आहे अजून इथं होईल. इथं हे मोठं करून घेतले.
पैसे कशाला ते?
हे आमचं दुकान आहे
तुमच्याकडे काय पाना बिना नाही काय सध्या? कापा नका, कैचीने कापता का?
आणि हे मी आत्ताच हा पसारा सगळा आमचा आहे. मुंबईवरून काय काय घेऊन आलेलो. सुधाकर पवार हाय करा.
हे दे ना, चार्जर दे ना.
थांबा जरा. हे इकडं आत्ता शेड टाकले बघा. तात्या हाय करा. हां, हे आमचे, हे माझे सासरे आहेत, तात्या आमचं. हे मस्त आमचं बनवलंय बघा मस्त.
गुड्डी
इकडून एंट्री होते किचनची. ऐ गो, इथलं उंबरा काढलं काय? हे आमचं किचन. I हाय करा. ह्या माझ्या सासूबाई, तुम्ही तर ओळखताच.
मी व्हिडिओ काढतोय म्हणून सासूमाई स्वयंपाक करते
ओ भाऊजी हाय करा. हे आमच्या ताई मोठ्या
बिनकामाच्या.
आणि छोट्या ताई आल्या नाहीत. खूप पसारा आहे घरात, पण ठीक आहे.
चल ना गुड्डी चल.
असंच लिहिलं आता, चल ना गुड्डी चल. आणि हा आहे आमचा हॉल. गणपती बसवणार आहे, मस्त गणपतीचं decoration करणार आहे.
आमचा बाहेरचं बाहेर खूप घाण आहे का तर काम चालू आहे घराचं आमच्या. इकडून पण याला डोर केलंय. हे बघ, असा मोठा एक रूम काढलाय, जो त्या साईडून होता ना तोच आहे. घराच्या बाजूला थोडंसं घाण आहे, पण होईल ते काम कंप्लीट झालं की होईल. काम चालू आहे अजून, थोडंसं बाकी करतील हळू.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज ताशाचा आवाज तारारा झाला रे गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तारारा झाला रे गणपती माझा नाचत आला. हा
Hello guys, welcome again. आणि आत्ता मी चालले आमची मूर्ती आणायला, गणपती बाप्पाची मूर्ती आणायला चालले. आमचं सगळं काम चालू आहे, पेंडिंग आहे काम, घराचं काम पेंडिंग राहिलं आहे, ते करायचं चालू आहे. आणि आम्ही चालली मूर्ती आणायला. तर तुम्ही बघू शकता आमची मूर्ती कशी आहे. स्टेट you. आमची गाडी, मी चाललो गाडीतून आणायला.
आपलं गाव माहित नाही सर. कुठल्या गावात जायचं? हे गाव नव माळा आहे.
इथं मस्त दहा दिवस राहणार आहे.
वंदन माझे तुझी या पाया, घरी शिरावे कृपेची छाया, भक्ताला या दर्शन द्याया, देवाधी देवा हे गणराया.
गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया.
गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया.
फटाके उडती.
काय सुधाकर पवार जावा.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज.
सर्व उपचारार्थे विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. श्रीमन महागणाधिपते नमः. श्रीमनाद्य देवता प्रियंता अनेन कृतपूजनी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर शिल्प राजुल गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुंते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी दुर्गम संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा देवारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी सुरवरी ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन पाहता तुझ सेनाई चारी सुनले परंतु न बोलवे काही. साई विवाद करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पाऊस लावलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी सुरवरी ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशी निदाशा क्लेशापासून सोडी तोडी भोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्विलाशा नर तल्लीन झाला पद पंकटलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी सुरवरी ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी लवथवती विक्राळ ब्रह्मांडे माळा विषय कंठे काळा त्रिनेत्र ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओ आळू तुझ कर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उदांग शीतकंठ निळा ऐसा शंकर शोभे हो मावे लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओ आळू तुझ कर गौरा. जय देव जय देव दैवी दैत्य सागर मंथन पै केले त्या माझी अवचित सापडले ते तू अशुरपणे प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओ आळू तुझ कर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवंदर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन शुद्धारी शतकोटी सेवी दवाचे उच्चारी रघुल नीलग्राम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओ आळू तुझ कर गौरा. जय देव जय देव सत्राने उड्डाणे हुंकार वदनी करडळ भूमंडळ सिंधू जळगगनी कडाडले ब्रह्मांड धाके त्रिभुवनी सुरवर्णनीच्या चर झाल्या त्या पळणी. जय देव जय देव जय जय हनुमंता तुमचे निप्रसादे नाभिकृतांता. जय देव जय देव दुमदुमले पाताळ उठला प्रतिशब्द थरथरला धरणी दर मांडीला खेद कडाडले पर्वत उडगानुच्छेद राम हे रामदासा शक्तीचा शोध. जय देव जय देव जय जय हनुमंता तुमचे निप्रसादे नभिकृतांता. जय देव जय देव घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे वाईन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियार्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यद्यं सकलं परस्मै नारायण हरि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ॐ यज्ञेन यज्ञमजयन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्ते हनाकं महिमानः सचन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराज वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं बहुजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायिष्यात् सर्वं सर्वायुष्यान्तादा परार्धात् पृथिवी समुद्रपर्यन्ताया एकराळिति. तदप्येष श्लोको विगतमूर्तः परिवेष्टर्मरुतस्यावसनग्रहे आवीक्षितस्य कामप्रिय विश्वे देवा सभासदेति. मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. यानि कानि पापानि रक्ष रक्ष परमेश्वर. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. पुढे येऊन वाह सगळ्यांनी नमस्कार करा, मग आरती फिरवा.
ढोल ताशा वाजवीत
देवाला ओवाळा.
मिरवीत, हे ढोल ताशा वाजवीत पालखीत मिरवीत, स्वारी गणेशाची,
मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
गणेशाची. अहो गुलाल उधळीत
कापूर इतका टाकते ती इकडे नरडी जाम झाली माणसाची.
रे ढोल ताशा वाजवीत पालखीत मिरवीत, हा ढोल ताशा वाजवीत पालखीत मिरवीत, स्वारी गणेशाची आली, स्वारी गणेशाची.
का?
हो सण हा आला चतुर्थीचा, गौरी संग गणपतीचा.
झालं आमचं गणेश स्थापना झालेली आहे. तुम्ही बघू शकता कसं झालं आमचं गणेश स्थापना आणि आमचा गणपती कसा आहे. गणपती तर छानच असतो, पण कसं आहे, तुम्हाला आवडला का नाही नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि thank you thank you for the watching my video, but like, share and subscribe to my channel. Thank you.